लय म्हणत होता मी पिक्चरला भेट नाही, काय नाही, काय नाही. कसा भ्याना तू पिक्चर मध्ये, हा?
अभी मजा आएगा ना भिडू.
काय बाई ती?
काय लागा माहिती?
आता गेला.
आता.
2 वाजले रात्रीचे.
चला.
आता.
एखाद्या लेकराच्या, आई बापाच्या लेकराला मारू नका.
कशात बघ मी बाबा आता हाणतोय.
काय म्हणल्यावर?
मला नको लागा म्हणत होतो, लागा उशीर होईल म्हणून.
तूच म्हणत होता बघ पिक्चर बघू. आता कसा बघणार तू पिक्चर?
आता शरद लावायची.
बघशील का परत? लय लावायची. तू पहिला बोलला मोठे मोठे बाता आणायचे म्हणून. हा?
आज म्हणतो पाटलाकडे जातोय मी.
हा. हा, मोठे मोठे बाता टाकतोय नुसते.
नुसतं बाता हाणतोय, काय कामाचा नाही. आम्ही येतोय.
त्याच्या पायाखाली लिंबू आला आता.
आता लय भ्या लागते.
आता लय प्याडा आता ते.
बरं झालं लागा, आला लागा तू लागा. होते अरे, असं झालं असतं
काय तू लिंबू मिरची पायाखाली आली म्हणून एवढं भेट असतं काय पण?
काय असतं त्याला लागा?
काय
नसतं, चल.
भूत लिंबू मिरची आली.
काय नाही लागा, लय भेट उगाच तुझ्यामुळे आलो बघ आम्ही बाया. उगाच तुझ्यामुळे आलो इथं. आता यायला नव्हतं बघ झोपायला.
लय
चला, झोपा आता.
लय भ्या वाटते लागा.
झोप तू इथं झोप.
झोप तू. मध्ये झोप. मी येतो इथं. आता तू इथं त्या शेजार झोप, मी शेजार झोपतो त्याच्या इथं. तू ये मध्ये, ये इथं मध्ये बरं.
ए, इथं
ये मध्ये तू.
सरक
किलो, तू माझ्या शेजारी ये. घ्या तुम्ही एक एक वाकडं.
आमच्या दोघात एक घेतो. हा. चल.
घ्या.
बंद कर ना बाहेर.
सरक बाहेर, थोडं जा तिकडे. काय एवढी मोठी जागा लागते का तुला? काय भ्या वाटतंय? आलो का नाही सोबत झोपायला? आलता भ्या, सांग जरा, ना दुनिया हिला दे, हम
ए, झोप रे.
देऊ नको बाया.
झोपतो. ओय, ती दारात लाव बाबू.
माझा दरवाजा लावी.
लावला.
काय येडा बिडा आहे का तू? काय दचके मारा लागलाय बाबा? झोप येते ना.
अरे लग्न जायचं, चल ना सोबत.
जा, मी नाही येत, मला झोप लागली लाका. काय लाका बा, झोपून दिला का मला लाका?
चल लय लग्न लागली.
नाही बाबा, मला झोप लागली, तू तुझं जा जा.
यायचं नाही का तुला?
जा बाबा तू, मला झोप लागली, नको माझं डोकं खाऊ रे, जा तू.
ए आता चल ना लागा, लघवी लागली मला. चल ना लागा सोबत.
काय काय बाबा?
ए बाबे.
मला नको, मला झोप लागले.
ए, काय का लागलाय झोप रे?
ए, चल रे.
नका जा, मला झोप लागली.
झाला का बाया?
म्हणलं चल की लागा.
नाही जात तू.
तुम्ही लागा, मी तुमचं सगळं ऐकतो लागा, तुम्ही माझं ऐका नाही लागा.
जा बाबा.
परत मीच आहे तुम्हाला मग.
लागले, जा बाबा.
बघतो तुम्हाला आता, थांबा.
काय तर बडबड करत बसतोय झोप येत.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
आई बघ्या आली, लघवी लागली मला. बघतो जे पोरांना.
इकडे ये तू.
खतम. होय, भूत दिसलंय मला.
कुठं कुठं?
कुठं? इथं.
चल काय म्हणतोय?
अरे पण ए, झालं काय तू एवढं मुतला चड्डीत? झालं काय नेमकं? थांब, ए, थांब, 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 इकडे आतमध्ये.
इकडे बस, इकडे बस.
थांब, ए, बाबे, थांब, तिकडे सरक साईडला.
खाली बस. बस.
इकडे बस बरं खाली.
खाली बस.
एवढं काय भेटतोय तू?
काय झालं?
झालं काय नेमकं?
असला भूत होता नाही तो जबर.
कुठं कुठं बघितला तू?
आ, तू मुतला चड्डीत?
चटत मुतला
लागली तू एक बात गोष्ट इकडे बाबा.
जास्त नाही लागा म्हणून लागा, शपथ लागा. मग आलता.
अरे घामन बिमन सुटला याला.
ऐक.
काय होतं तिथं?
मी मोताई गेलो इथं खाली.
हा.
मग तुला असला असला बेकारी डोंगराचा आवाज बघत होते.
लगा, मी म्हणलं लका काय काय बी बोलतोय.
काय पण बोलतोय का?
बघायचंय का? काय
काय नाही, काय बघायचं आणि काय नाही उग.
बरं, बघायचं का तुला?
अरे तू सरळ सरळ सांग ना चड्डीत मुतला म्हणून.
ऐका.
अरे बारकी पोर आहे लागा, काय लागा?
चाललंय का बस? बाट मारतंय ही.
शपथ नाही लागा, मी बघितलं लागा.
ए? स्वप्न पडलं असेल.
ए आई की काहीतरी उगा बाहेर भास बीस झाला असेल त्याला.
हा, आपण शेरात लावली ना भूताची, त्याच्यामुळे असं करत होता.
ते आपण भूताचा ऐक विषय कसा झाला तुझ्यासोबत, भूताचा पिक्चर बघितला आपण, तू तुझ्या सावलीला बघूनच भ्याला असेल.
हा, असं झालंय.
बरं तुम्हाला बघायचंय का?
आणि याला
काय नाही
सोबत येतो का तू माझ्या?
काय नाही. गपला का?
सरक तिकडे.
स्वप्न पडलं.
काय मुतला चड्डीत तू सरक आहे.
नाही म्हटला.
तिकडे झोप, आम्हाला
स्वप्न पडलं
तिकडे कोपऱ्यात ए, त्याला कोपऱ्यात तिकडे.
झोपून दे. रात्री 1 वाजले, झोपून दे आम्हाला. जा. हा, तिकडे काय
तिकडं झोप.
Tecnologia, tecnologia,
नको.
काय करायला?
tecnologia.
जा, मोठलाय बाबा.
हो पलीकडे.
तू आपलं ये बाबा इकडे.
आमची
No, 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 no.
चल.
तुझं तू झोप तिकडे आता कोपऱ्यात. हा. ए, त्याला चिपकू नको मुतला चडीत. तिकडे जाऊन झोप.
मी कशाला झोपतो? सकाळी बघतोच आता त्याचं.
हा, ए झोप रे.
स्वप्नात आहे का? स्वप्नात बडबडतोय.
दे इकडे मला एक पाकळ बाबा.
धर रे, चल म्हणा झोप आपलं.
येड ये.
हे काय तर बडबडतंय येड.
चड्ड्यात मुतलंय ते बा, काय भूत बीत काय दिसलं नसेल.
आलता लका, पण मला हे लका कसलं लका येड लका बारक्या लेकरावानी करतोय.
आज लग्न झालंय ना का ह्याचं चडीत
तरी पण चड्ड्यात
बघ की,
मुततोय.
मुततोय.
आणि नुसतं बडबडतंय 27 वर्षाचं गोडबा.
बाकी मुतात आत्ताच आहे पण चड्डीत या?
भूतन बीत काय लागा
चड्ड्यात मुतत नसतात.
स्वप्न पडलं म्हणतोय, काय तर बडबडतंय ही.
जाऊन दे, झोपा बघू उद्या, चला जाऊन तिकडे.
जाऊन दे, सकाळी बघू आपण.
म्हणणे राती काय कुठं ना झाला का?
लय लय अरे लय भ्याला ते लिंबूवरती पाय पडला मग इतका भ्याला. आणि रात्री तुला सांगतो
असला थरथर कापत होता.
लय थरथर कापत होता.
झोपला काय आणि मला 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 लगेच जायचंय, मला मला चल हे म्हणलं नाही बाबा, म्हणलं मी नाही येणार म्हणलं सोबत.
संध्याकाळी चड्ड्यात लग्न केले त्याने डायरेक्ट.
हो काय होतंय आयो, लयच कुठाला झालाय लागा.
लग्न केलं, चड्ड्यात लग्न केलं त्याने डायरेक्ट.
ते म्हणत होता माझ्यासोबत लगवील चला, काय लगवील चला.
हा,
मग मी म्हणलो मी नाही येणार. मग ह्याला बी उठायला वाटते त्यांनी माझ्यासोबत लगेच.
हा, बरोबर उठवलं.
मी म्हणलं नाही येणार, भीती वाटते, कोण नाही आला रात्रीच्याला 1 वाजता.
ए राती कोण असला पिक्चर होता ती भयानक.
आणि आला ना वरडत, अरे मला भूत दिसलं, मला भूत दिसलं.
कुठे कुठे भैया?
काय माहिती कुठे आणि लगेच यायला ना गडी
कुठे?
हा,
असला बेलता, तुला काय सांगतो.
झोपच लागली नाही त्याला तासभर.
आणि भूत दिसलं आणि भूत दिसलं. अरे कशाचं भूत आणि भीत काय नसतं म्हणलं, नका तू मोकार भेटतोय का म्हणलं येड्यावानी.
मग काय?
काट्यावर येईन ना आता बसाय, बघू ना.
येईन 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 बघू, थांब जरा, येईन बघू.
येईन ना.
गोलमाल है भाई, सब गोलमाल है.
Okay okay.
कुडकुड कुडकुड अरे कुडकुडच करतोय ह्यो.
ए, कुडकुडे काढायला लागला. भेट नव्हता, भेट नव्हता मनाचा कसा प्याला.
लय म्हणत होता भेट नाही भेट नाही, आणि कसला भ्यायला होता.
मुंबई
इकडे तू इकडे.
तुम्हाला काय अक्कल बिक्कल आहे का नाही लागा?
अरे भैया
बस ना भैया.
म्हणायचं ना, भेट नाही, भेट नाही.
हा अरे माणसाला लागा भ्या घालवता लागा तुम्ही लागा.
हा? भेट नाही, भेट नाही म्हणायचं.
लय लय भ्या लागलं, पण तू लय मोठे मोठे बाता मारत होता काल, मी असं तसं नाही.
अ? अ? भेट नाही, भेट नाही म्हणायचं, कसं प्याला?
कळ तुला बघितल्यावर भेट नाही भेट नाही.
कसा म्हणायचा भेट नाही?
अरे पण तू काल एवढं एवढं म्हणत होता आम्हाला भेट नाही भीत नाही असं तसं ही ते ना.
अ?
आता कसं फाटली का नाही, फाटली का नाही?
नुसतं बाता मारत होता.
काय?
पोरं वाटते लागा चड्डीत मुतला बितला काय लागा
अ? चड्डीत
अरे मोठला
ह्यो?
मुतला.
आयो काय लागा लागल्याच्या वयाचं झालाय
चड्डीत मुतला, तरी पण चड्डीत
ये इकडे इकडे
चड्डीत मुतला काय लागा.
मुततोय.
बस, ये इकडे ये.
बस इकडे इकडे बस, इकडे बस आधी.
अरे, लय भ्या वाटतंय लागा, लय भ्या वाटतंय.
बस बाई, आम्ही हाय बस.
बस भैया, हाय आम्ही आता.
कशाचा भूतन बीत काय नसतं का, मोकर भेतो का तू का येडे.
अरे तुला माहिती का कसलं भूत आहे ती?
कसलं भूत आहे आरती काय
अरे भूत बीत काय नसतं, काय नसतं
काय नसतं
नसतं लागा, भूत बीत काय
भूत,
भैया.
नसतं सगळी
काय नसतं. अरे घामाघूम
नसतं भूत बीत काय नसतं.
आपला आहे ती.
झालाय तू अजून.
बघ ना का बघू काय.
खतम. एवढा नको भिऊ, ऐक आलता आपण काय करू माहितीये का, तू भूतन बीतन काय नसतं तसं का.
अरे तुम्ही बघितलं नाही भूत?
आम्ही काय करतो ऐक,
आयुष्य लय बेकार झालं रे रात्री मला.
आम्ही काय करतो ऐकून घे. आम्ही पाच जण आम्ही काय करतो जातो काय.
थांबा, तुमच्यात दम आहे ना काय, तुम्ही जाऊन दाखवा तिथं.
मग मी तुला काय म्हणतो, आमचं तुला दमत दाखवतो. आज आम्ही काय करतो, आज संध्याकाळी ऐक रे, आज
आम्ही रात्री जातो आज. हा.
ए जाऊ
12 वाजता जाणार आम्ही, आज 12
आम्ही आज
बारा बारा
वाजता
12 वाजता जाणार
जाणार.
रानात कुठं भूतन काय बघतो आज रानाला आपल्याला 12 वाजता अख्ख्या गावाला फिरायचं काय
संध्याकाळी.
हा फिरू आपण गावात आज बघू ना.
गावात बघू काय असन ती.
बघू तुमच्यात किती दम आहे.
हा लय दम आहे आमच्या आता.
चल तुझ्यासारखे भेकडे नाही आम्ही, भेकडे नाही तुझ्यासारखे आम्ही. चल
बाबे माझ्या पैसे मंदिरात जरा जायचंय.
जा तू, ये जाऊन जा जा ह्याला, नाहीतर पुरा भूत भीती त्याला रस्त्याने.
जा जा चला हा जाओ जाओ.
चल की चल की.
मी आरती भूत बीत काय नसतं लागा, उगाच काहीतरी मंदिरात कशाला
नसतं भूत बीत काय नसतं.
बोकार येत का भूताना
भूत बीत काय नसतं.
काय लागा भैया लागा काय
काय लागा येऊ माणूस
झाला पायाला का येतो का, भूत बीत काय नसतं.
लय भेकडे काही.
हा.
झालंय काय झालंय काय,
याला काय झालंय आता?
लय लय
लय भ्यालाय बाय. बघू पण आपण भूत काय आहे ना आज संध्याकाळी बघू.
हा, रात्री बघूच 12 वाजता.
चल चला बरं आपल्याला तिकडे जाऊ, चल तिकडे आपण रानात बोलवलंय आमच्या पप्पा आम्हाला.
चला जाऊ.
चला इथं फक्त आपण गप्पे मारत काय.
चल बाबू ह्याला सांगितलेलं कळत नाही, भूत बीत काय नसतं ती.
भूत काय नसतं, भूत काय नसतं.
हा
भूत काय नसतं. तुम्हाला माहिती आहे का कसलं होतं ते?
भूत नसतं काय.
बस जाऊ दे आता, मंदिरात आलो आपण.
मंदिरात आलोय.
चला.
देवा मला रात्री भूत दिसलंय, लय बेकार भूत आहे, यांना चेष्टा वाटते देवा. हसतो काय?
भूत बीत काय नसतं.
भूत बीत काय नसतं.
भूत बीत काय नसतं.
अरे लय भूत दिसलं बेकार. देवा मला काय चुकलं मापलं तर माफ कर देवा. माझ्याकडून काय भूत बीत माझ्याकडून सगळं जाऊ दे. लिंबू पाय पाडलेला माझा.
चला बरं, आपण जाऊ. काय झालं बाबा, ही लयच भेटतोय हा.
भूत काय नसतं.
ये ना, जाऊ रे आपण संध्याकाळी भैयाला दाखवू तिथं जाऊ. हा, बघू आम्ही जाऊन बघतो.
भूत काय नसतं.
हा.
भैयाला कशी भीती घातली, भैया कसा पडला, आता सगळ्यांना भेव घालवणार.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
भूत बीत काय नसतं चला.
वाह क्या सीन है.
भूत बीत काय नसतं.
अबे साले.
बाब्या, तुला काय झालं बाब्या? बाब्या,
<laughs>
बाबा काय तर झालं का तिथं?
ए यार, नको लगा भूताने
अरे, पडलाय बाबा तिथं, चल येडा आहे का तू?
अरे भूताने केलंय ना.
आपल्या सोबत आला का तो? चल, तसं नको, येडा आहे का तू? चल बरं. तू तिथं पडलाय.
ए, हो, बाबे.
ए, बाबे. बाबे. ए, बाबे.
ए, यार, पाणी बिणी आहे का?
नाही, ती मला तर वाटतंय माणूस आहे बघतोय, त्याच्या पायात मला चप्पल दिसली बघ. भूत नाही, त्याला हुडकू आपण बाब्याला.
हो ना.
उठव
ए, बाबे. ए, बाबे.
उठ, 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 उठ.
ए, उठला, काय झालं, काय झालं?
काय झालं तुला?
काय झालंय? झालंय काय?
भूतानं गेलो.
कुठं गेला भूत?
थांब जरा बघू आपण.
पीठ आली.
चल बरं.
भूत इकडे गेलं.
ए, अरे,
खत्म, बाय बाय, टाटा.
किती दाखवतो का पोराला?
ए,
ए, बाहेर फोन लाव. बाहेर फोन लाव.
ए, हाण नका, थांब, बाहेर.
ए, रे, तुझ्या नादात किती भ्याला त्यो.
ए, बाबा रे, बाहेरला बोलू आपण, थांबा. ए,
फोन लावतो, थांब मी 2 मिनिट.
फोन लाव त्याला, ये म्हणाव लवकर. ही काय ही राडा हो, ही असलंय काय ही राडा हा?
हॅलो, कुठे आहे तू? अरे इथे ये. ही तू रात्री भेला केला, ही सगळं कारस्थान तांबुळीने केलेला ही.
धरलंय त्याला म्हणाव.
त्याला धाकला आम्ही घालता आता आता बाबा बेशुद्ध पडला, त्या जीवाला काय झाला असतं तर काय करायचं?
हिट आली म्हणाव त्याला.
त्याला आता घालता बघितलं आम्ही. लवकर ये तू इकडं.
ये लवकर, ये.
लवकर ये, लवकर ये.
चल चल, ए, चल, बाहेर यायला लागलं, चल चल, बाहेर यायला लागलं, चल.
चल, बाहेर ये. कुठं आलं तुझे ह्याने केस असले रे?
काय माहित काकू.
हा?
मुन्नाचा फोन आलता काय? मला मुन्नाचा फोन आलता मला आत्ता. मला म्हणला तांबोळे धरलंय आणि ती भेद दाखवते बाब्याला. बाब्या भेटून पडला तिथं.
आणि तू काय सांगितलं मग त्या?
आता जाऊ की आता आपण?
चल बरं.
ओके, थांब आता बाहेर.
अय, आलाय भाया. ए, ये ये भैया भैया.
हो आला. ए, इकडे ये, इकडे. यो.
हो यो भूत आहे.
भीती दाखवत होता बरं का ह्यो सगळ्यांना मिळून.
आपल्याला भीती दाखवतो येऊ, तुला दाखवली ना ते.
तुला सुद्धा त्यांनी रात्री ह्यानीच भीती दाखवली, तुला बी ह्यानीच भीती दाखवली रात्री. योच होता, योच होता.
का तसं केलं तू?
खरं खरं सांग.
हे काढ
मीच होतो.
काढ हे.
हे काढ काय
योच होता, योच होता.
काय टाकले?
नाही.
बाब्या तिथं पडला बेशुद्ध.
भीती तर पडला.
ए, हा ना, ए.
दाखवशील का भीती? दाखवशील का भीती परत?
नाही नाही नाही, परत नाही करत.
का केलं तू असं?
काय कशामुळे भीती दाखवली पण तू? कशामुळे भीती दाखवली?
का केलं?
त्या दिवशी पिक्चर बघताना बाहेर मला हाणलेलं लय.
मग त्या कारणामुळे तू भीती दाखवली होय?
त्या म्हणून भीती दाखवली वय.
तेरा दुनिया हिला देंगे हम ऐसा करे तो तूने.
हा,
हा,
येडाय काय जरा?
कळत नाही का तुला?
मला फिटाल ग.
किती भ्याला त्यो. म्हणजे तू त्याला भीती दाखवली म्हणून.
कशामुळं तू केलं कुठं?
मला मारलं कस काय त्या दिवशी?
त्या दिवशी तर बदला आत्ता घेतला का तू?
त्याला फिट आली ना.
त्यांनी काय केलं माहिती का भाई? त्यांनी नाही, ह्यानी
अरे बाया कुठं ही कुठं लागा?
त्या बाब्याला फिट आली ना.
पिक्चर बघताना ह्यानी बाहेर त्याला दोन तीन झपके लावले. मला वाटतं ह्यानी त्याचा शॉट केलाय.
हा, त्याचा शॉट केला ह्यांनी बाया.
तसं करतात का पण आपल्यातले आपल्यात गेम करतो का?
गेम केले हे ना त्याच्यावर.
फिट आली ना त्याला.
मारलं म्हणून.
मी मारलं म्हणून मग लोकाला असं भेदावतो का?
त्यांनी ही काय म्हणतोय, तू त्या दिवशी पिक्चर बघताना नाही का त्याला हाणला
नव्हतं हाणले त्याला दोन झपके.
हा.
असा झपाझप झपके, त्यांनी त्याचा वाचपा काढला म्हणतोय त्यो.
हा, ते त्याचा घेतलाय बदला.
येडे बुवा, कसं बेलो नाही.
अरे भाई, तुला खोटं नाही बोलत, आम्ही इतकं
हा.
त्याला फिट आली आता बाब्याला.
भेलो. ह्यो तिथं पडला. काय जर झालं असतं तर ह्याला मला असं चमाट वाटते ना, माझं डोकं हालतंय ह्याच्यावर.
ए बाबे.
अ.
थरथर करायला लागला त्यो.
बरे.
माफी माग ह्याला. ती का ती काय तीन वेळा
नाही,
ए
घालतोय ती?
परत नाही करत,
माफी माग.
हा बर.
परत नाही करत, माफ करा.
ह्याचं काय करायचं आता?
यो बावला.
परत नाही करत.
ए, ह्याचं काय करायचं आता?
चल ह्याला पाठव तिकडे डायरेक्ट.
याला बॅग
निघ निघ, ही चप्पल तुझी घेऊन जा. चल चल तिकडे. अजिबात येऊ बिऊ नको आमच्या पशी. निघ, नाहीतर मायला जातो मला रे.